नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. पहा, प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अप्रूवल करण्यासंदर्भात असेल किंवा रिजॉइनिंग संदर्भात असेल, उपस्थिती अहवाल सादर करण्यासंदर्भात असेल किंवा इतर प्रलंबित जे काही प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भातची कामे आहे त्या सर्व कामांसंदर्भात एक महत्त्वाची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेमध्ये सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भातची जे काही त्रुटी असतील, प्रलंबित कामे असतील, ते सर्व कामे या ठिकाणी पार पडणार आहेत. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी असणार आहे, जे की सर्व शासकीय आस्थापनांना लागू असणार आहे नांदेड जिल्ह्यातील. पहा, कधी आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यशाळा आयोजनाबाबत हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व शासकीय आस्थापनांचे प्रशिक्षणार्थी यांचे अप्रूवल असणे, रिजॉइनिंग असेल, हजेरी अहवाल, उपस्थिती अहवाल सादर करणे असेल किंवा इतर जे काही प्रलंबित कामे आहे ही कामे कार्यशाळा जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड कार्यालयात आयोजित करण्यात आलेली आहे. तरी संबंधित तालुकानिहाय कार्य कार्यालयात उपस्थित राहावे ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सोबत येताना प्रशिक्षणार्थी यांचे आधार कार्ड, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, दहावीची मार्कशीट असेल, डिग्री मार्कशीट असेल व सोबत विभागाच्या कर्मचारी हजर राहणे हे अनिवार्य असणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांची माहिती अभावी विद्यावेतनापासून वंचित राहिल्यास त्यांची संबंधित विभागांची जबाबदारी राहील. कृपया याबाबत सर्व अधीनस्थ सर्व कार्यालय प्रमुखांना अवगत करावे ही विनंती देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पहा, कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भाचे अप्रूवल असेल, रिजॉइनिंग असेल किंवा हजेरी पट दाखल करणे असेल, सर्व जे काही प्रलंबित कामे आहेत ते कामे या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहेत. पहा, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी तालुकानिहाय या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड तालुका, अर्धापूर तालुका, उमरी तालुका, मुदखेड आणि नायगाव तालुका या तालुक्यातील जे काही आस्थापनावरील जे काही पेंडिंग वर्क आहे ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. ओके, सो नंतर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहा, वार शुक्रवार, धर्माबाद तालुका, लोहा तालुका, कंधार तालुका, बिलोली आणि भोकर तालुक्यातील जे काही पेंडिंग वर्क आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भातचे ते या ठिकाणी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. आणि दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी किनवट तालुका, हदगाव तालुका, हिमायतनगर, मुखेड, देगलूर आणि माहूर तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यांचे जे काही पेंडिंग वर्क आहे ते मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. ओके, सो प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भाची जे काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी माहिती आहे याम ज्यामध्ये आधार कार्ड असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, दहावी मार्कशीट असेल, डिग्री मार्कशीट असेल, ती तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जे काही तालुका प्रमुख असतील त्यांच्यासोबत तुम्हाला हे डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. जर तुमची प्रोफाईल आत्तापर्यंत देखील अप्रूवल तुम्हाला मिळालं नसेल किंवा तुमची हजेरीपट दाखल झाली नसेल किंवा तुमची रिजॉईनिंग अद्याप झालेली नसेल तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो लवकरात लवकर तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते त्या ठिकाणी ज्या ज्या आस्थापनामध्ये तुम्ही असाल त्या आस्थापनेच्या प्रमुख अधिकाऱ्याला तुम्हाला नेऊन द्यायचं आहे, अद्याप जर तुम्ही दिलेला नसेल तर. ओके, सो ही सर्व जे काही तुमची माहिती आहे ते त्या संबंधित आस्थापनेचे जे काही प्रमुख आहे ते जिल्हा कौशल्य विभागाला नेऊन देणार आहेत आणि त्या कार्यशाळेच्या दिनांकामध्ये जे काही तुमचे तालुके असतील त्या तालुकानिहाय जे काही प-, अधिकारी असतील त्या ठिकाणी जाऊन तुमची सर्व माहिती जी आहे ते तुमच्या संदर्भाचे जे काही पेंडिंग वर्क आहे ते कंप्लीट करणार आहेत. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेअर केलेला आहे. इतरही जिल्ह्याअंतर्गत पेंडिंग वर्क राहिलेले आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भाचे असेच कार्यशाळा आयोजित करून हे सर्व बाबी या ठिकाणी मार्गी लागणार आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.